नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. रोजची देवपूजा करताना आपण या चुका करू नका. निर्माल्य, नैवेद्य, अक्षता हे करा. दररोज देवपूजा करत असतो, पण देवपूजा करत असताना देवपूजेचे आपण काही नियम पाळले तर ते खूप बरे होईल. ते कोणते छोटे छोटे नियम आहेत हे आज आपण बघणार आहोत. पण खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जी देवपूजा करतो आपल्याला या पूजेचे संपूर्ण फळ मिळालंच पाहिजे असेल तर आपल्याला या काही नियमाचे पालन हे नक्की केलेच पाहिजे. जर का या गोष्टी लक्षात घेऊन किंवा या गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर तुम्हाला त्या पूजेचे फळ मिळतं. आपण दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात की आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचे काही फळ मिळत नाही किंवा त्यांच्या घराला काही दोष लागतात, घरातील अडचणी संपतच नाही. तर हे दोष का लागतात हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही देवपूजा करत असताना न कळत काही तुमच्याकडून चुका होत असतात, त्या चुकीने राहून जातात. तर ह्या गोष्टी कोणत्या आहेत ते आज आपण बघणार आहोत. देवाला आंघोळ घातलेल्या पाण्याचा उपयोग कसा करावा हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला देवाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा संपूर्ण करून घेतो, त्यानंतर आपण देवाला दिवा, अगरबत्ती, धूप हे लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याअगोदरच आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. नंतर काय करायचं, तुम्ही दिवा हा शेवटी लावता तर तोच दिवा तुम्हाला सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला ही अग्नीच्या साक्षीने पूजा करायची असते, त्याचे आपल्याला संपूर्ण फळ मिळते, आपल्याला तो मिळत असते. तुम्ही जर का ही एक चुकी करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करत असताना सर्वात अगोदर जो दिवा आहे तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचं आहे. आता कित्येक जण बघा, गावाकडचे लोक असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात, पण ते फक्त देवपूजा करायचे आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी देवासाठी एक वेगळं आसन नक्की तयार करा. या आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायचं आहे. देवपूजा करताना कधी जमिनीवर बसून देवपूजा करू नये. आता आपल्याला देवपूजा करायला बसायला आसन घ्यायचं आहे असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. आता काहीचं मंदिर हे जागेअभावी वर टांगलेलं असतं किंवा उंच असतं, मग त्यांना उभे राहून देवपूजा करावी लागते. मग त्यांनी काय कराल, तुम्ही म्हणाल आता उभे राहून देवपूजा करायची, मग बसायला आसन कसं घ्यायचं? तर तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या पायाखाली ते आसन घ्या. तुम्ही जमिनीवर थांबून देवपूजा करू नका. पायाखाली ठेवायला आसन घ्या आणि मगच देवपूजा करा. दुसरी गोष्ट म्हणजे देवपूजा देवघरामध्ये जो दिवा लावला आहे तो दिवा तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. मग तो दिवा कसा लावायचा तर बघा, जेव्हा आपण हा दिवा देवासाठी लावत असतो आणि तो आपण जमिनीवर ठेवतो, तो दिवा जमिनीला अर्पित होतो. त्यामुळे दिवा हा आपल्याला ठेवताना त्याच्या खाली एक प्लेट, एक छोटीशी प्लेट ठेवायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचा आहे. मग तुम्ही हा दिवा देवाला लावू शकता. प्रत्येक गोष्टीमध्ये एक शास्त्रीय कारण आहे, धार्मिक कारण आहे, त्यामुळे ही देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो की जाऊ दे, कुठे गार लागतं, खाली बसूया, देवपूजा तर करायची आहे. पण असं नाही, 5 ते 10 मिनिटाचं काम आहे, बसायला घेतलं तर काय होतं, परंतु असं करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडून कळत न कळत होत असते आणि त्याचे देखील दोष आपल्यालाच भोगावे लागतात. त्यामुळे त्याचे परिणाम आपल्या घरातील सर्व व्यक्तींना भोगावे लागतात. देवांना आंघोळ कशी घालावी? बघा, आपण काय करतो, एक भांडं घेतो, त्यात मोठं एक कटोरी किंवा एक तामण घेतो, त्याच्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. पण हे अत्यंत चुकीची पद्धत आहे. आपल्याला असं करायचं नाही आहे. किंवा तुम्ही काय करता, एक कटोरी किंवा एक भांडं घ्या, त्यात सर्व देव ठेवतात आणि सर्व देवावरती तुम्ही तांब्याने पाणी ओतत असाल तर आपल्याला देवांना आंघोळ अशीसुद्धा चुकूनही घालायची नाही आहे. त्यामुळे आपल्याला 100% हे दोष लागणारच. देवाला आंघोळ कशी घालायची? तुम्ही काय करा, सर्व देव तुम्ही एका तामणामध्ये किंवा एका ताटलीत काढून घ्या. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या भरून तुम्ही पाणी घ्या आणि ज्या भांड्यामध्ये तुम्हाला देवांना आंघोळ घालायचे आहे ते गंगाळ किंवा कटोरी कुठलेही भांडं असू द्या, ते भांडं घ्या. त्यानंतर आपल्याला डाव्या हातामध्ये एक एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि हा उजव्या हाताने या आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवरती घालायचा आहे. सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुम्ही तुमच्या गणपती बाप्पाचे असेल तर सर्वात अगोदर गणपती बाप्पाला आंघोळ घालून घ्या. किंवा तुम्ही ही मूर्ती भांड्यात ठेवा आणि वरतून पाणी ओता. या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हाताने व्यवस्थित घालून घ्यायचे आहे, आंघोळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या.
ती हातात धरा आणि उजव्या हाताने या मूर्तीवरती पाणी घाला. बोटाने ही मूर्ती चोळून घ्या. नंतर या पद्धतीने तुम्ही एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ घालू शकता. मग एक एक तुम्ही भांड्यात एखादा छोटासा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यानंतर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला. किंवा एक छोटासा पाट किंवा एक छोटासा चौरंग मिळतो तो घ्या आणि तो पाट तुम्ही त्या भांड्यात ठेवा आणि त्या पाटावर मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवाला आंघोळही घालू शकता. तुम्हाला देवांना कधी एकत्रित आंघोळ कधी घालायची नाही आहे. या पद्धतीने तुम्ही प्रत्येक देवाला अशा प्रकारे आंघोळ घालायची आहे. जसं की आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का? एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसंच करायचं आहे. थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण देवपूजा करतो त्याचं फळ आपल्याला संपूर्ण मिळालं पाहिजे ना. तर या हेतूने आपल्याला देवपूजा ही करायची असते. यानंतर बघा, आपण जे देवाला आंघोळ घातलेलं पाणी जे आहे ते पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं, तर हे आपल्याला चुकूनही करायचं नाही आहे. तुळशी ही एक मातेचं एक स्वतंत्र पावित्र्य आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचे दुसरे रूप आहे, तुळशी मातेला म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेलं पाणी हे तुळशीला कधी घालू नका, यामुळे तुम्हाला देखील आपल्याला दोष लागू शकतात. आता हे आंघोळ घातलेलं पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकून येऊ शकता. तुमच्याकडे फुलांचं झाड असेल किंवा इतर झाडांचा कुंड्या असतील तर त्या झाडामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे सर्व पाणी तुम्हाला ओतायचं आहे आणि तुम्हाला कधीही रस्त्यावरती किंवा पायदळी ओतायचं नाही आहे. तुमचं वॉश बेसिनमध्ये तर चुकूनही हे पाणी तुम्हाला टाकायचं नाही आहे किंवा कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला हे पाणी ओतायचं नाही. तर हे पाणी आता काही ठिकाणी झाडं असतील त्या ठिकाणी नेऊन थोडं थोडं वॉश बेसिनमध्ये पाणी टाकायचं आहे. सॉरी, वॉश बेसिनमध्ये नाही टाकायचं. फ्लॅटमध्ये राहत असतील तर झाडं नसेल तर कुंड्या नसेल तर अशा वेळेस त्यांनी त्यांच्या फ्लॅटच्या खाली येऊन तुमच्या इथे आसपास मोठे झाडं असतील, गार्डन असेल तर त्या ठिकाणी मोठ्या झाडांच्या बुडाशी हे पाणी ओतायचं आहे. किंवा जे लोक खाली राहतात त्यांच्या कुठलीही झाडं नाही तर मग अशा त्यांनी आजूबाजूच्या झाडाखाली हे पाणी टाकायचं आहे. यामुळे आपल्याला त्या देवांच्या पाण्याचं पावित्र्यही राखलं जातं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं, कोणतं घ्यायचं, तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी देवपूजेसाठी वापरलं जातं. आपल्याला असं करायचं नाही. तुम्ही आंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही हे पाणी भरून ठेवा. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचं आहे. आंघोळ करूनच तुम्हाला हे पाणी भरून ठेवायचं आहे.
आता ज्याच्याकडे पाणी 4-5 दिवसांनी येतं किंवा 8-8 दिवसांनी येतं त्यांनी काय करायचं, मग त्यांनी हे पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचं आहे. तर बघा, तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून हे पाणी एका कळशीमध्ये हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवासाठी, तुमच्या देवघरासाठी एका साईडला भरून ठेवू शकता आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवपूजाही करू शकता.
का उसकी तेजस किती ना?
आता ज्याच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असतं ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येतं असं तर त्यांनी काय करायचं
चिल्ली.
आहे तर त्यांच्याकडे पर्याय नसेल तर
पागल आहे. నాకేమెరక డిప్పుగా.
त्यांनी काय करायचं, त्यांनी आंघोळ घातल्यानंतर सर्वात पहिल्यांदा
పాగల్ అంటుంది ఒక డిప్పుకు.
देवपूजेचं पाणी त्यांनी त्या नळाचं पाणी काढून ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजलाचे 2 थेंब टाकून त्या पाण्याने तुम्ही आंघोळ घालू शकता. चुकूनही आपल्याला बिना आंघोळीचं पाणी देवाला. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या उजव्या बाजूला लावायचा आहे. म्हणजेच काय, तर डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो ती फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहे. किंवा तुम्ही एखाद्या झाडाखालीसुद्धा तुम्ही तुमच्या कुंडीमध्ये सुद्धा तुम्ही ही फुलं खड्डा करून पुरवू शकता. याचं निर्माल्य पण होतं आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील लावली जाते. आणि देवाची फुलं आपल्याला कचऱ्यात कधी टाकायची नाहीत किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाही आहेत. पायदळी येईल अशी तुडवायची नाही, त्यामुळे देखील आपल्याला दोष लागत असतात. आता देवांच्या बाबतीत जेवढ्या काही गोष्टी असेल, जेवढ्या वस्तू असतील तेवढ्या आपल्याला त्या वस्तूचं पवित्र राखायचं आहे. अशी ही फुलं तुम्ही घरात सुकवून ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूला घरामध्ये कुठेही ठेवू नका. थोडासा आपल्याला वेळ लागतो पण ती व्यवस्थित आपल्याला जिथल्या तिथं ठेवायचं आहे. यानंतर बघा, आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो, आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचं असतं का, तर नाही. बघा, तुम्ही देवी देवाच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्या देवघरामध्ये दत्ताची मूर्ती असेल आपल्याला तर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर अष्टगंध लावायचा आहे. बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीलासुद्धा अष्टगंध लावायचा आहे. आपल्याला भगवान शंकराची मूर्ती असेल तर शिवपिंड असेल तर शिवपिंडालासुद्धा आपल्याला कधी चुकूनही हळदी कुंकू लावायचं नाही आणि त्यामुळे भगवान शंकर हे क्रोधित होत असतात आणि आपल्याला कळत नकळत याचे दोष लागत असतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?